अकोल्यात भर पावसात विषारी घोणस साप आढळल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. सर्वात घातक समजल्या जाणाऱ्या या सापाच्या हालचालींवरून नजर ठेवत सर्पमित्रांनी दक्ष राहण्याचे आवाहन केले आहे. अकोला जिल्ह्यात दिनांक सव्वीस जून रोजी एका घराच्या आवारात विषारी घोणस साप आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. भर पावसात अचानक घराच्या आवारात हा साप आढळल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घोणस हा साप सर्वात घातक विषारी सापांपैकी एक मानला जातो. त्याचे दात सुमारे एक इंच लांब आणि लवचिक असतात, त्यामुळे याचा दंश सहसा हुकत नाही. दिसायला जरी मठ्ठ वाटला तरी या सापामध्ये अचानक वेगाने हालचाल करण्याची क्षमता असते आणि याच वैशिष्ट्यामुळे याला शांत पण शतप्रतिशत घातक साप म्हणतात. सुदैवाने या ठिकाणी सर्पमित्र आणि मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे घटनास्थळी पोहोचले आणि अत्यंत दक्षतेने घोणस सापाला जेरबंद केलं. या सर्पमित्राच्या तत्परतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिकांनीही काळजीपूर्वक प्रसंग हाताळला. पावसाळ्याच्या दिवसात अशा विषारी सापांच्या शेतामध्ये आणि घरांच्या आसपास येणे सामान्य बनते, त्यामुळे नागरिकांनी विशेष दक्षता घेणे आवश्यक आहे. कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करणारा घोणस साप जिथेही दिसले तिथे त्वरित सर्पमित्र अथवा वन विभागाशी संपर्क साधावा असा सल्लाही बाळ काळणे यांनी दिला.